तर इथं अंजीर सुद्धा बसलेले त्यांना आणि नर्सरीत अशाच प्रकारे सेल केले जातात. तुम्हाला खूप असं विशेष वाटते की या रित्तूच्या झाडाला कशा प्रकारे अंजीर बसलेले आहेत, तर हेच असंच कारण असते त्याचं. तर यांना एका झाडावरती मदर प्लांटवरती अशा प्रकारे रोपं तयार केले जातात. जय श्रीराम गाईज, जय खानदेश. कसं आहे तुम्ही करतो, तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजचा ज्या प्रकारे तुम्ही व्हिडिओचा थंबनेल बघितला, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे अंजीरचं झाड आहे, तर यावरती आपण मदर प्लांट्सवरतून नवीन प्रकारची रोपे तयार केली आहेत, म्हणजेच Air Grafting. तर ते कशा प्रकारे तयार केले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकी आज आपल्या शेताला सुट्टी आहे, तर शेतात वगैरे गेलेलं नाही आहे. तर एक झाड आपल्याकडे ऑलरेडी होतं, पण म्हटलं ह्याच झाडावरतून आपण काही रोपंही तयार करू आणि शेतात सुद्धा लावूयात. तर त्यावरतून मी 15-20 दिवस अगोदर Air Grafting केली त्या झाडावरती आणि फायनली गाईज 15-20 दिवसानंतर ती सक्सेस झाली आहे. आणि आज आपण हे झाड कट करून एक पॉलिथिनमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर ते कशा प्रकारे मी झाडं तयार केलेले आहेत आणि या पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही सुद्धा कशा प्रकारे झाडे ही तयार करू शकता, तर त्याच विषयी आपण आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला तुम्हाला मी दाखवतो आपली Air Grafting कशा प्रकारे सक्सेस झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा कशा प्रकारे तयार करू शकता. सो आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला भेटेल आणि आवडेल सुद्धा. तर आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आजच्या या ब्लॉग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे गाईज अंजीरचं झाड आणि अशा प्रकारे याच्या ब्रांचेस होत्यात. तर हे बघा, आपण ना याला ही जी वरची साल असते ना, ही कट करून घ्यायची गोलाकार आकारामध्ये इतक्या अंतरावरती, आणि त्यानंतर इथून सुद्धा कट मारायची, इथून सुद्धा कट करायचं आणि हे जी वरची साल आहे ना ही काढून घ्यायची. आणि त्यानंतर मी याला कोकोपीटमध्ये तयार केलेले आहेत, म्हणजे पिशवीत कोकोपीट लावलं होतं आणि त्यानंतर तयार केलेले आहेत. तर तुम्ही मातीत सुद्धा तयार करू शकता, भरपूर सोपं असं असते अंजीरचं झाड तयार करायला. तर बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे जडा आहेत याच्या, या जडा आहेत. तर आता 15-20 दिवसानंतर डायरेक्टली या जडा पूर्ण बाहेर निघाल्या आहेत. हे जे झाड आहे ना गाईस, तर हे डायरेक्ट आपण कट करून सुद्धा दुसऱ्या ठिकाणी अलगदपणे लावू शकतो आणि हे 100% जगणार आहे. पण आपण याला पॉलिथिनमध्ये टाकून घेऊ आणि त्यानंतर याला शेतात वगैरे घेऊन जाऊ. तर आता आपण हे प्लांट कटर असतं, गार्डन कटर म्हणून, तर ह्याने आपण ते कट करणार आहोत. हे भरपूर शार्प असं असते, तर यानुसार आपण कट करून याला पिशवीत ट्रान्सफर करूयात. तर हे अशा प्रकारे पॅन्थर प्लॅटिनियमचं हे कटर आहे. हे बघा, बघू शकतो तुम्ही फ्लावर कटर. सो याला आपण काढून घेऊयात. तर हे अशा प्रकारे कटर आहे आणि हा त्याचा इथला लॉक.
तर याला जस्ट आपण इथं बघू शकता तुम्ही, इथपर्यंत रूट्स आलेले आहे. तर आपण त्याला इथून आहे ना कट करून घेऊ. हे बघा किती अलगद प्रकारे कट झाली आहेत काळी. तर असे आपण एक, त्यानंतर इथं 2, त्यानंतर इथं 3 आणि वरच्या बाजूला 4, असे 4 रोपं हे तयार केलेले आहेत. तर ते फटाफट आपण चारी झाडं कट करून घेऊ. 3 आणि हे 4. आणि गाईज तुम्ही बघू शकता आपले चारीही हे जे अंजीरचे झाडे आहेत हे तयार झालेले आहेत. आणि यांना आहे ना असे छोट्या छोट्या प्रकारात बघू शकता अंजीर सुद्धा बसलेले आहेत. तुम्हाला मोठं अंजीर दाखवतो मी, मोठं अंजीर हे बघा, हे बघा इथं अंजीर. तर इथं अंजीर सुद्धा बसलेले आहेत त्यांना. आणि नर्सरीत अशाच प्रकारे सेल केले जातात. तुम्हाला खूप असं विशेष वाटते की या रित्तूच्या झाडाला कशा प्रकारे अंजीर बसलेले आहेत. तर हेच असंच कारण असते त्याचं. तर यांना एका झाडावरती मदर प्लांटवरती अशा प्रकारे रोपं तयार केले जातात. आणि ह्या रोपं गाईज तुम्हाला बघू शकता तुम्ही, इथून ते इथपर्यंत जाण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी हा लागेल, पण हे फक्त 15 ते 20 दिवसातच झाडे तयार झालेली आहेत. म्हणजे तुमचा किती टाइम वाचला तर 5 महिन्यांचा गाईज तुमचा टाइम वाचलेला आहे. किंवा मिनिमम आपण महिना तरी धरूच्या रोपांना महिना लागू शकतो तुम्हाला अंदाजे, पण तुमचे 5 महिने हे झाडात वाचताय. आणि बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात झाड हे तयार होते. तर असे आपण 4 झाडे तयार केलेली आहेत आणि काही प्रमाणात कटिंग सुद्धा लावली होती, त्यात काही सक्सेस ठरलेलं नाहीत. आणि फक्त मी म्हणजे 7 ते 8 झाडं कटिंगचे लावले होते, त्यातून फक्त 2 ते 3 झाडं हे सक्सेस झालेले आहेत. आणि बाकी हे 4 झाडं मी Air Grafting केली होती, तर चारही झाडं हे 100% सक्सेस झालेले आहेत. तर तुम्हीच बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक झाडावर Air Grafting हे करू शकता, फक्त वेगवेगळा हा कालावधी लागू शकतो. पण इतका मोठा गाईस त्याचा रिझल्ट बघू शकता तुम्ही. एवढं मोठं झाड आहे तुम्हाला फक्त 20 ते 25 दिवसात भेटते. तर चला मी तुम्हाला कटिंग सुद्धा दाखवतो. तर हे बघा गाईज, इथं मी कटिंग्स केल्या होत्या. इथं काही लिंबूच्या झाडांचे कटिंग्स होत्या आणि त्यानंतर इथं सुद्धा लिंबू झाडं होत्या आणि त्यामध्ये मी 4 ते 5 झाडे हे अंजीरचे लावली होती. त्यामधून फक्त बघा हे एक कटिंग जगलेलं आहे आणि त्यानंतर हे दुसरं कटिंग जगलेलं आहे. आणि इथे जे कटिंग्स होतं एक ते जळलेलं आहे. बघा हे कटिंग हे जळलेलं आहे. आणि हे बघा किती लिंबूच्या कटिंग्स लावल्या, त्यामधून फक्त एकच कटिंगची ग्रोथ झालेली आहे.
तुम्ही कटिंग थ्रू जर झाड लावलं तर ते 100% त्याचा रिझल्ट नाही भेटत. बाकी एअर ग्राफ्टिंगनी काही 100% हा रिझल्ट तुम्हाला भेटतो. आता तुम्हीच बघू शकता मी किती साऱ्या कटिंग लावल्या आणि त्यातून फक्त लिंबूची एकच कटिंग जगलेली आहे. आणि त्यामध्ये मी कोकोपीट, त्यानंतर पुरं फंगे पावडर वगैरे सर्व यूज करून सनच मी कटिंग्स लावल्या होत्या. असं पण नाही की मला माहीत नाही आहे कशा प्रकारे कटिंग्स लावतात तर. आणि हे बघू शकता तुम्ही अंजीरचं, बाकी 4 झाडं आपले पूर्ण चारीचे चारी Air Grafting सक्सेस झालेलं आहे आणि बाकीचे कटिंग्स लावलेल्या फक्त 2च कटिंग्स जगलेल्या आहे, बाकी तर जळून गेलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं लिंबूच्या झाडावर सुद्धा मी कटिंग्स केलेल्या आहेत आणि ह्यांना सुद्धा इथं मी 1, 2 आणि त्यानंतर एका साईडला ते समोर 3 अशा कटिंग्स केल्या होत्या आणि ह्या सुद्धा सक्सेस झालेल्या आहे. बघा इथं जळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही किती गुच्छ आहे इथं जळांचा. बघा पिशवीच्या आत. आपण आता पिशवी खोलणार आहोत आणि त्यानंतर इथं अंजीर सुद्धा बसलेलं आहे. हे बघा हे अंजीर, आणि असे खूप सारे इथं अंजीर बसले छोटे छोटे. बघा आता यांना आपण पिशवीत जर असे लावले ना तर इथंच त्यांना अंजीर हे मोठे होतील आणि आपल्याला खायला मिळतील. आपण नियामधलीच पिशवी उचलू आणि यामध्ये मी रेती, त्यानंतर कोकोपीट आणि त्यानंतर माती आपली काळ्या कलरची आणि पांढरी कलरची माती असे 4 मिक्सचर तयार करून ही माती तयार केली होती. आणि पाणी सुद्धा होता, पण बघू शकतो मी बुरशी पावडर पण लावून सन तरी काय परिणाम आहे तर. सो हे तर आपली झाली अनसक्सेसफुल. थोडी माती काढून घेऊ, खालती फक्त थोडीशी माती राहू देऊ आणि त्यानंतर आपण जे अंजीरची झाडे आहेत ते लावल्यावरती परत त्यांच्या अवतीभोवती माती टाकून देऊ. तर फायनली आता वेळ आलेली आहे, तर या झाडापासून सुरुवात करू आपण, छोट्या झाडापासून. बघा याला सुद्धा जळा. तर आता हे खूप सोपं आहे, आता याची फक्त ही दोरी सोडायची आहे. तर हे बघू शकता गाईज तुम्ही, याची मी पिशवी सोडून घेतलेली आहे आणि या जळा किती भारी अशा जळा निघालेल्या आहे. आता फक्त मला याला अशा प्रकारे पिशवी आणि पिशवीत हे असं टाकायचं आहे आणि त्याच्या अवतीभोवती ही माती लावून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं अंजीरचं झाड हे तयार झालं. तर खूप सोपे आहे गाईज Air Grafting करायची. तर हे फक्त अंजीरच्या झाडालाच शक्य नाहीये, तर सर्व काही झाडांना शक्य आहे. जर तुम्ही फुलांचं घेतलं, गुलाबाचं वगैरे, त्यानंतर फळांचं घेतलं तर प्रत्येक झाड हे सक्सेसफुल असणार आहे एअर ग्राफ्टिंगसाठी. तर उम्मीद करतो गाईज तुम्हाला आजचा हा एअर ग्राफ्टिंगचा जो ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे मी आपल्या गार्डनमधला तो नक्कीच आवडला असेल आणि काहीतरी तुम्हाला नवीनच शिकायला भेटलं असेल. आता गाईज फार असं काम नाही आहे मला, फक्त पिशवी सोडायची आहे आणि मातीमध्ये टाकायची आहे. बस 25 दिवसामध्ये माझं 6-7 महिन्याचं झाड हे तयार झालेलं आहे. सो उम्मीद करतो गाईज तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया गाईज अशा नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह, तोपर्यंत बाय, Take care. Jai Shriram.